कुत्र्यांचं प्रमाण वाढलं, मोठाल्या धनाढ्य लोकांना चावली, अधिकाऱ्यांना चावली, कायदा पारित करण्यात आला, नगरपालिकेने गाड्या आणल्या, कुत्री सगळी गोळा केली, त्याच्यावरती नसबंदी केली, कुत्र्यांचं प्रमाण घटवलं. आमच्या भागात कुत्री राहिली नाही, कारण सगळी बिबट्यानी खाऊन टाकली. शेतकऱ्याचा हक्काचं राखण करणारा प्राणी देखील शिल्लक राहिला नाही. म्हणून तुम्ही ह्या पकडलेल्या बिबट्याची नसबंदी कधी करणार हा आमचा सवाल त्या ठिकाणी आहे आणि याची संख्या घटवणार कधी, यासाठी आपल्याला काम <clears throat> त्या ठिकाणी करावं लागेल. म्हणून आम्ही आपल्याला कळकळीची विनंती करतो की जिथं जिथं दुर्घटना घडते तिथं अनेक वरिष्ठ मंत्री भेट देतात, मुख्यमंत्री भेट देतात, जिल्हाधिकारी भेट देतात. या परिसरामध्ये आम्हाला आठवतंय 55 लोक गेली, 8 या परिसरातली लोक 2 वर्षात गेली. कोणाच्याही घरी ना जिल्हाधिकारी आले, ना मंत्री आले, ना मुख्यमंत्री आले. ही एक आपत्ती या भागामध्ये आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये राऊत साहेब, तुम्ही कलेक्टर साहेब इथं नसल्यामुळे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून ते इथं उपस्थित आहेत. आमची तुम्हाला विनंती की येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना घेऊन जामूतमध्ये त्या ठिकाणी मीटिंग लावली पाहिजे, हा आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे. नंबर 2 की माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी मी देखील 16 तारखेला बोललो आणि त्यांनी देखील मला सांगितलं की मी पुढच्या आठवड्यामध्ये या परिसरामध्ये येतो. तेव्हा नाईक साहेब राज्याचे वनमंत्री आहेत, अजितदादांना देखील मी सकाळी निरोप दिलेला आहे, ते पालकमंत्री आहेत. आदरणीय पवार साहेबांनी मीडियाला बातमी पाहून मला बरोबर 10:30 वाजता फोन केला की हा बिबट्याचा प्रश्न मी हातामध्ये घेतो आणि याच्यात कायमचा मार्ग काढण्यासाठी देखील आपण काम त्या ठिकाणी करू. म्हणून 4 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांना इथं आणावं, मीटिंग घ्यावी, वनमंत्री आणि पालकमंत्र्यांना आणावं आणि याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा त्या ठिकाणी काढावा. आणि या परिसरातील बिबटे हे 100% कधी तुम्ही उचलून त्या ठिकाणी नेणार याचं देखील उत्तर या ठिकाणी जे फॉरेस्टचे अधिकारी असतील किंवा आपण असाल यांनी द्यावं, एवढीच आमची मागणी. आमचा खालच्या कोणत्या